परदेशी वगैरे काय बात प्रसिद्ध करदेशी बाळा अंगा परदेशी हो ना इतकंत हरवल्यान रे मुचले करी बाकी बंदा एडरोड बुक का मुडको बंदा என்ன சொன்னே உடனே உடின்னு இல்ல நீ என்னது நீ என்ன உட்டிரே நீ ನೋ ಅವರು ಮೂಸಲಾ ಹುರುಸಲಾ ಅನಿ ಎಲ್ಲ ಮುಕಣವಾ ಬೋ ಜಗಲಿ ಮಲ್ಲ ಯಾಕಾ ಅಲ್ಲಿಂದ ಹೇಳಕಾಗೋದಿಲ್ಲ ನಾ ಇಲ್ರಿ ಕವಿಗಳ ಅಂಗ ಬರದರೆ ಆಗಲನು ಮುಕಣವಾ ನಿಂತು ಎಲ್ಲಿ ನಿಂತ ಆನ ನಿನಗೆ ಯಾರು

काय करणार मी मेल बंदनकडे बानले उंगी बंद पदक रेडी नाही असता वळे बोसुडी का होता ओक मेंटेन करायले हो पोत्र हा आले निम जोडुक जोड बेकन जनशन आहे अरे